नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज रात्री, मध्यरात्री आणि पहाटेचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे, अर्थात दोन एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेचा रात्रीचा आणि मध्यरात्रीचा, तसेच तीन एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेचा पहाटेचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर या तारखेला वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही ठिकाणी तुफान वादळी वारे, तर काही भागामध्ये गारपीटचा जोर, तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस देखील वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर जाणून घेऊ पुढील हवामान अंदाज सविस्तर. सध्या वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून महाराष्ट्र राज्यात मागील चोवीस तासात वादळी पावसाने हजेरी लावली असून काही ठिकाणी मध्यम, काही ठिकाणी हलका, तर काही भागामध्ये गारपीट देखील मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळाले. तर प्रशांत महासागराकडून येणारे बाष्पयुक्त वाऱ्याचे प्रमाण वाढले असून हे वारे बंगालचा उपसागर, भारताचा बहुतांश परिसर, महाराष्ट्रातही हे वारे दाखल होत आहे आणि अरबी समुद्रातही वादळी पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय असून या सर्व स्थितीचा आढावा घेता आज तारीख दोन एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रात आज रात्री, मध्यरात्री, पहाटे महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी वाऱ्यासह जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज असून कुठे गारपीटची शक्यता कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये असणार आहे, तर सविस्तर अंदाज ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. दोन एप्रिल दोन हजार पंचवीस ते तीन एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला दोन एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेचा रात्रीचा, मध्यरात्रीचा, पहाटेचा हवामान अंदाज जाणून घेऊया. तर सायंकाळच्या आणि रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज दक्षिण भारताकडे, केरळच्या किनारपट्टीकडे जोरदार स्वरूपात राहील. तमिळनाडू, तेलंगणा आणि भारताचा पूर्व परिसर, कर्नाटक या राज्यात वादळी वारे वाहून गारपीटचा जोर देखील बघायला मिळणार आहे. तर भारताच्या पूर्व भागामध्ये लगतचा परिसर बघितला असता कांतामल, भुवनेश्वर, राऊरकेला, कोरबा, रायपूर इकडे ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. मात्र महाराष्ट्रात ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असून गारपीटचा जोर देखील बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागाकडे पावसाचा अंदाज हा विशेष करून रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे तुरळक ठिकाणी दक्षिण भागामध्ये असणार आहे, जसे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड या भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज राहील. कुणकेश्वर, विजयदुर्ग, पोंडा, राधानगरी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील.
रत्नागिरी, बेलकड, साखरपा, संगमेश्वर, माकंजन जोरदार पावसाचा अंदाज आहे. गुहागर, लोटे, चिपळूण, खेड, चाकदेव, सातारा जिल्ह्याचा पश्चिमी परिसर, प्रतापगड, वाई, गोरेगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर, सोलापूर आणि सांगली या जिल्ह्यामध्ये ढगाळ स्थिती राहून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. मात्र मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर पुणे जिल्ह्यामध्ये पाऊस पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान व्याहाले, लवासा, जिटे, शिरगाव, कळवण आणि सासवड, जेजुरी जोरदार स्वरूपात राहील. लोणी काळभोर, वाघोली, आळंदी, चाकण, कसमातलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुसळधार पावसाची शक्यता नार्वे, बोरी, भांबर्डे, शिक्रापूर, पाबल, मलठण, कवठे, पारणे, सुपे, अहिल्यानगरचा परिसर जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. नारायणगाव, आले आणि टाकळी ढोकेश्वर, मज्जन, नरोत्तूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. तर घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाज सम्राट, गुंडा, कोटाले, खर्डी, इगतपुरी, मुनगाव, वाडीवरे, वाडा, परळी, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसेच मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये गरवाडी, जुन्नर, ओतूर, घारगाव, मांडवे, टाकळी ढोकेश्वर आणि भालवाणी, अहिल्यानगर, खंडाळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. पारनेर सुपे या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, खंडाळा हलका मध्यम राहील. अहिल्यानगर, कुडगाव, धनगरवाडी, शिरळ, माका इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तरेकडे ढगाळ स्थिती राहून हलक्या मध्यम सरींचा अंदाज राहुरी, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालिकाबन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागामध्ये रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक, देवळी, नागपूर, ओझर, जोपूर, लाडाची, अरसूल, शेवगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर इतर भागामध्ये ढगाळ स्थिती राहील आणि ओझर, कळवणलाही जोरदार स्वरूपात राहील. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे सटाणा, औटी, ताराबादलाही मध्यम हलक्या स्वरूपात बऱ्याच ठिकाणी राहील. पिंपळनेर, साक्री, बॅट, चिंचखेड, दिवी, दुसाने, टिटाणे, सुत्राणे, नंदुरबार, खरपाली, शहादा, दोंडाईचा, बोरचाक इकडे मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज दोन एप्रिलच्या रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. धुळे, जळगावला ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये सनावसी, पिंपरी, काचोड, पाचोड इकडे मध्यम स्वरूपात राहील. फुलंब्री, विरामगाव, फिशर, कन्नड, हतनूरला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे जालना आणि दाभाडी, हंसाबाद, देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. अंबड आणि काचूर पाचूरला जोरदार स्वरूपात राहील. बीड जिल्ह्यामध्ये गेवराई, बीड, करकंब, बालगाव, जांभळीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. धारूर, केज, यलम, चौसाळा मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, शिरसर, सोनपेठलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे लातूर, औसा, खिंतोट, घाटेगाव आणि रैनापूर, बोकडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज बीड जिल्ह्याकडे धारूर, केज, यलम, चौसाळा जोरदार स्वरूपात राहील. वडवणी, सिरसल, सोनपेठ, मांजलगाव, गेवराई तसेच बीड या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
आणि अहमदपूर लगतचा परिसर, कंदा, लोहा, बुजुर्ग, परभणी जिल्ह्याचा परिसर हलक्या स्वरूपात राहील. गंगाखेड, पालमलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूर इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. सेलू, आष्टी, पाथरी, जिंतूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे पूर्ण बसमतला मुसळधार स्वरूपात राहील. नांदेड वाघाला, मुखेड, भोकर, तमसा, पेटुंबरी, खुंडलवाडी, धर्माबाद, हिमायतनगर, मोरचुंदी, किनवट, उमरखेड, आडगाव या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्याकडे हिंगोली, औंध, कळमनुरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. इंदापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, मेहकर, डोंगवला मध्यम स्वरूपात राहील. वाशिम, रिथाड, मालेगाव, मरसुलही मध्यम स्वरूपात राहील. कुतनापूर, घाटबोरी इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याच्या या भागात राहील. अकोला जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता अकोला, बुरगाव, मंजू, आळंदा, परतूरला मध्यम स्वरूपात राहील. कर्जना, खेडा हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये यवतमाळ, नेर, लाटके, धारवा इकडे जोरदार स्वरूपात बघायला मिळणार आहे. रुई, जवई, अर्णी, द्याणी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटंजी, करंजी, पांढरकवडा हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज सर्वसाधारण रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर अमरावती जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा बऱ्याच ठिकाणी दक्षिण भागामध्ये जोर जास्त राहील. नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, बडनेरा, अमरावती जोरदार स्वरूपात राहील. नांदगाव, मोझारी आणि चांदूर, मोर्शीलाई जोरदार स्वरूपात राहील. वडवणी तसेच आर्वी, वडोणा, लाडगड, तळेगाव, कर्जना मध्यम स्वरूपात राहील. तुडगवाडा, काटी, जळगेडा हे मध्यम पावसाचा अंदाज आहे. डोरली, कमलेश्वर, नागपूर, हिंगणा, धोतीवाडा, बोरीकोकाटे मध्यम स्वरूपात राहील. वर्धा जिल्ह्यात जामणी, वर्धा, तुळजापूर, देवळी, कोल्हापूर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाडकी, पुणे, हिंगणघाटलाही जोरदार स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज चंद्रपूर जिल्ह्याकडे हलक्या मध्यम स्वरूपात होणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त अतिवृष्टीसारखा बघायला मिळणार आहे. तर यवतमाळ, वाशिम, हिंगोली या जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज असून नांदेड वाघाला या जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज राहील. मात्र चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी तुफान वादळी पावसाचा अंदाज हा विजांच्या कडकडाटासह राहील. जसे बदलापूर, गजवाली, राजुरा, गोगोस रोड तुफान स्वरूपात राहील. वणीकायला हलका मध्यम राहील. भद्रावती, वरोरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोरली, कुटवाडा आणि वलनी, सिंदवाई, राजोळी, गडचिरोली जिल्ह्याचा परिसर अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज आहे. चारगोपिकी, चिमूरलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट इकडे हलक्या मध्यम स्वरूपात राहील. देऊळ कोल्हापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तुफान पावसाची शक्यताही बारबडी, वर्धा, तुळजापूर, जामणी, बुरकोकटे, दुतीवाडा या भागात बघायला मिळणार आहे.
अमरावती जिल्ह्याकडे चांदूर, धामणगाव रेल्वे, अरवी, वडोणा, लाडगड, मोझारी हलक्या स्वरूपात राहील. नागपूर जिल्ह्याकडे बोरीकोकटे, धोतीवाडा, कोडाली, काटोल, नागपूर, हिंगणा, डोरली, कमळेश्वर, उमरी, सावनेर जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि भंडारा जिल्ह्याकडे अट अडेल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्यात दिगोरी, किमटी, मेदा, देसिंग, अरमोरी, चिरमुरा, नाटी चौक, गडचिरोली इकडे तुफान पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर गोंदिया जिल्ह्याकडे ढगाळ स्थिती राहील. आजूबाजूच्या भागामध्ये गारपीट होण्याचा अंदाज आहे. तसे अकोला, बुलढाणा इकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. मराठवाड्यातील बीड, लातूर, नांदेड वगाला, हिंगोली, धाराशिवलाही ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. कोकण विभागात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड ढगाळ स्थिती राहील. मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्या भागात हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. जळगावच्याही भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान असणार आहे. इतर जिल्ह्यामध्ये वातावरण कोरडे असणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात पावसाचा अंदाज राहील? तर पहाटेच्या दरम्यान चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर महाराष्ट्राच्या इतरत्र भागामध्ये हलका मध्यम पाऊस वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तसे वादळी वारे आणि विजांचा कडकडाट देखील महाराष्ट्राच्या बहुतांश ठिकाणी असणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.